लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार मित्र परिवार कर्जत जामखेड आणि अहिल्यानगर जिल्हा तालीम संघ यांच्या आयोजनाखाली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आज जनसागराचा महासागर व्हायला लागलेला आहे. रोहित दादा आपल्या साक्षीना.
सत्त्याण्णव किलो गादी विभाग पैलवान तयारी लागायचा आहे.
ब्लूचे ब्ल्यूचे कोचेस, ए कोच खाली बसायचंय.
दुसरी फेरी.
व्यासपीठावरती जे पदाधिकारी आहेत त्यांना विनंती आहे आपण जरा स्थानापन्न व्हावं. राज्यामधून महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामधून मान्यवर मंडळी आलेले आहेत, त्यांनाही थोडी जागा देऊन आपण सर्वांनी सहकार्य करावं, कारण अतिथी देवो भव हे कर्जत जामखेडचं वैभव आहे, आपली या ठिकाणी रीती आहे.
गोकुळ करगड परभणी लाल पट्टी, गुरुदेव बनसोडे सोलापूर नीली पट्टी.
त्यामुळे जे पदाधिकारी येतील सर्व खाली बसा, जरा सर्वजण खाली बसा, सर्वांनी स्थानापन्न व्हा, जरा स्थानापन्न व्हा, सर्व खाली बसावं.
चालू कुस्तीनंतर श्री किसन जाधव लातूर लाल कास्टूमध्ये या. अक्षय जाधव बुलढाणा निळ्या कास्टूमध्ये या.
आणि
संदीप दिगोळे बुलढाणा लाल कास्टूम, आदित्य धिवरे नाशिक जिल्हा निळा कास्टूम सत्त्याण्णव किलो गादी विभाग दुसरी फेरी. चला पैलवान, संदीप दिगोळे बुलढाणा लाल कास्टूममध्ये या, आदित्य धिवरे नाशिक जिल्हा निळा कास्टूममध्ये या.
सरपंच म्हणून माती आखाडा क्रमांक एक वर सावळाराम पायमोडे सर,
स्टेजवरचे सगळे खाली बसा आता, स्टेजवरचे सगळे खाली बसा आणि दादांना या कुस्त्यांचा आनंद घेऊ द्या, सगळे खाली बसा आता.
सत्त्याण्णव किलो गादी विभाग दुसरी फेरी. संदीप दिगोळे बुलढाणा लाल कास्टूम, आदित्य धिवरे नाशिक निळा कास्टूम.
धन्यवाद.
पहिला पुकार.
मान्यवरांचे सन्मान इथे केले जात आहे.
आखाडा प्रमुख म्हणून अण्णा मुळे सर,
सर्वात प्रथम महाराष्ट्र केसरी शिवाजीराव केकान या ठिकाणी उपस्थित आहेत.
सरपंच म्हणून अण्णा मुळे सर
भरजरी फेटा बांधून त्यांचा सन्मान केला जातोय. फेटे बांधणार कलावंत, विनंती आहे आपण पुढे यावं.
आणि आखाडा प्रमुख म्हणून सचिन आवाळे सर आणि कंट्रोलर म्हणून मंगेश डोंगरे सर.
चालू कुस्तीनंतर तयार व्हायचं श्री किसन जाधव लातूर लाल कास्टूम, अक्षय जाधव बुलढाणा निळा
चालू
अगोदर फेटा
कास्टूम.
कुस्तीनंतर विशाल बावस्कर अकोला लाल पट्टी,
बांधला जाईल, फेटा बांधला जाईल, अगोदर फेटा बांधण्यात येईल,
संदीप दिगोळे बुलढाणा.
शिवानंद नपटे बुलढाणा नीली पट्टी.
फेटे बांधणार कलावंत तिथे जावं.
ये पहलवान तैयार रहे.
चला पैलवान.
आणि कार्य सम्राट आमदार रोहित दादा पवार
अकोला बुलढाणा.
आदित्य
यांच्या शुभ हस्ते आज सन्मान केला जातोय. महाराष्ट्र केसरी शिवाजीराव केकान कुस्तीला गतवैभव प्राप्त व्हावं यासाठी ज्यांची प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे ते आदरणीय महाराष्ट्र केसरी मार्गदर्शक आदरणीय शिवाजीराव केकान यांचा सन्मान, ज्यांच्या अथक प्रयत्नांमधून इथं भक्ती आणि शक्तीचा संगम आपण पाहत आहात.
सं लाल कास्टूम लाल लाल.
इथे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आणि सिद्धिविनायक क्षेत्र सिद्धटेक या ठिकाणी
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचं आहे.
मोहन पाटील कोल्हापूर लाल कास्टूम,
जगद्गुरु संत तुकाराम महाराज वैकुंठ गमन सोहळ्यासाठी अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे.
साहिल पाटील निळा कास्टूम.
जरा टाळ्यांचा गजर करा. दादांच्या हस्ते हा सन्मान इथे केला जातोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये अनिकेत
राम धायगुडे सातारा लालपीठ, अनिल कोकणे नाशिक
कल्याण विजयी.
यानंतर
जिल्हा निळपीठ तयार राहायचा पुढच्या कुस्तीसाठी.
सन्मान केला जातोय मुंबई पश्चिम उपनगर तालीम संघाचे अध्यक्ष आणि मुंबई काँग्रेसचे सन्माननीय सचिव ॲडव्होकेट श्री अविना अवनीश सिंह आणि त्यांचे सहकारी इथे आलेले आहेत. त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
संदीप दिगोळी बुलढाणा दुसरा पुकार.
माथी आखाडा क्रमांक एक वर तीस सेकंदाची विश्रांती. स्कोर आहे चार एक.
संदीप दिगोळी बुलढाणा हे गैरहजर. आदित्य भेदुरे
श्री किसन हातवरती करायचा आणि अक्षय हातवरती
माननीय
नाशिक एक
करायचा.
धुणेश्वर पेठे धुणेश्वर पेठे यांना विनंती आहे आपण पुढे यावं.
अक्षय जाधव हातवरती करायचा.
मुंबई पश्चिम उपनगर तालीम संघाचे अध्यक्ष तथा मुंबई काँग्रेसचे सचिव आदरणीय ॲडव्होकेट श्री अविनाश अवनीश सिंह इथे आलेले आहेत. त्यांचे सर्व सहकारी इथे उपस्थित झालेले आहेत.
देऊन टाका त्याला.
त्यांचा सन्मान
चालू कुस्तीनंतर महेश शिंदे वाशिम लाल कास्टूमध्ये या.
कार्यसम्राट आमदार
शिवाजी टकले पुणे जिल्हा निळ्या कास्टूमध्ये या.
रोहित दादा पवार यांच्या शुभ हस्ते भरसरी फेटा
मोहन पाटील लाल कास्टूम मध्ये या.
ऋषिकेश शेळके जळगाव लाल कास्टूमध्ये या.
बांधून इथे केला जात आहे.
विशाल राजगे सातारा निळ्या कास्टूमध्ये या. परमेश्वर गाडे नागपूर शहर लाल कास्टूमध्ये या. निखिल काळे अमरावती निळ्या कास्टूमध्ये या. आकाश दिडवाग वर्धा लाल कास्टूमध्ये या. शुभम लाड सोलापूर निळ्या कास्टूमध्ये या. सिद्धार्थ लांडे नांदेड लाल कास्टूमध्ये या.
मोहन पाटील कोल्हापूर.
हर्षवर्धन पठाड अहिल्यानगर निळ्या कास्टूमध्ये या.
चला पाटील पैलवान.
पवन गाडे पिंपरी चिंचवड लाल कास्टूमध्ये या. महादेव कचरे सिंधुदुर्ग निळ्या कास्टूमध्ये या.
साहिल पाटील सातारा निळ्या कास्टूम मध्ये या. मोहन पाटील, साहिल पाटील.
आकाश निकम परभणी लाल कास्टूमध्ये या.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय सर्जेराव शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत.
सागर कोडणे अकोला निळ्या कास्टूमध्ये या.
त्याचबरोबर खजिनदार सुरेशदादा पाटील उपस्थित आहेत. त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
साहिल पाटील चला लवकर. चालू कुस्तीनंतर सारंग सोनटक्के मुंबई उपनगर लाल कास्टूम, पराग भक्त जालना निळा कास्टूम.
चालू चालू कुश्ती के पश्चात विशाल बावस्कर अकोला लाल पट्टी, शिवानंद नकटे बुलढाणा नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
तांत्रिक सचिव आदरणीय प्राध्यापक डॉक्टर बंकटजी यादव सर शिवछत्रपती पुरस्कार विजेते यांचंही कुस्तीवर बारकाईने लक्ष असते वेळेस.
सत्त्याण्णव किलो. चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे. सारंग सोनटक्के मुंबई उपनगर लाल कास्टूम, पराग भक्त जालना निळा कास्टूम, ऋषिकेश लांडे अहिल्यानगर लाल कास्टूम, नागनाथ दरेकर सोलापूर निळा कास्टूम, शंकर बंडगर सोलापूर लाल कास्टूम, प्रथमेश अवताडे निळा कास्टूम तयार.
अखाड़ा क्रमांक दो पर समसमान गुण, रेड फोर ब्लू फोर,
अभिजित नन्नावरे रत्नागिरी लाल कास्टूम, निरंजन बालवडकर नांदेड निळा कास्टूम, सिद्धांत दबडे गोंदिया लाल कास्टूम, रोहन रडे निळा कास्टूम.
चार चार से आगे बढ़ती हुई कुश्ती।
पहिलवान सर्व तयार.
आकाश निकम परभणी लाल कास्टूम मध्ये या.
डबल
सागर कोंडणे अकोला निळा कास्टूम मध्ये या.
उप महाराष्ट्र केसरी पैलवान दिलीपजी पवार यांचे या ठिकाणी आगमन झालंय, हार्दिक स्वागत. आदरणीय अवनी सिंह, काँग्रेस महासचिव मुंबई, उप महाराष्ट्र केसरी सन्माननीय पैलवान युवराज वाघ यांचं या ठिकाणी आगमन झालंय, हार्दिक हार्दिक स्वागत.
हॅलो रोहित निटवे सोलापूर लाल कास्टूम मध्ये या. गणेश डोळेकर कोल्हापूर निळ्या कास्टूम मध्ये या.
पैलवान बापू मोहिते यांचं आगमन झालंय, हार्दिक हार्दिक स्वागत.
विशाल बावस्कर अकोला लाल पट्टी, शिवानंद मोहिते बुल्ढाना नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
स्टेजवरती यावं ही विनंती आहे.
मुंतजीर सरनाबाद धाराशिव लाल कास्टूम मध्ये या. पृथ्वीराज मगर भंडारा निळ्या कास्टूम मध्ये या.
राम धायगुडे सातारा लालपीत, अनिल कोकणे नाशिक जिल्हा निळपीत फीत बांधून तयार राहायचा आहे.
शुभम सेटे ठाणे शहर लाल कास्टूम मध्ये या. तेजस माळे ठाणे ग्रामीण निळ्या कास्टूम मध्ये या.
काय कुस्ती चालू आहे हो? सहा सहा गुणांकन आहे. माती आखाडा क्रमांक एक वा आणि शेवटचे पंचावन्न सेकंद बाकी आहेत आणि सहा सहा गुणांकन आहे.
चार पांच से आगे बढ़ती हुई कुश्ती, एक मिनट शेष रह गया है।
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय महेश शिंदे वाशिम लाल कास्टूम, शिवाजी टकले पुणे जिल्हा निळा कास्टूम. मॅट क्रमांक एक वरती शहाऐंशी किलो.
बंकट सर, चॅलेंज आलंय.
तीस सेकंदाची विश्रांती.
उप महाराष्ट्र केसरी पैलवान मोहन गायकवाड, उप महाराष्ट्र केसरी आदरणीय बाळासाहेबजी देसाई, पैलवान दिलीपजी पवार सातारा, पैलवान Shrimant Jadhav, all India champion Santosh Gaikwad यांचं या ठिकाणी आगमन झालंय, हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अजित शेळके आणि पैलवान वैभव दादा पवार मिरजगाव, हार्दिक हार्दिक स्वागत.
दिनेश चालू कर.
कुस्तीत काही घडू शकतंय. ओ सात सहा स्कोर आहे. ओ कोणाच्या नशिबात काय आहे, कोणाला कळलेलं नाही. अशी कुस्ती झाली.
और इस समाप्त कुश्ती में बिरदेव बनसोडे सोलापुर ये पहलवान विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये विनायक दिडवाग गोंदिया विजयी.
कर्जत नगर पंचायतचे प्रथम
चलिए
मॅट क्रमांक दोन वरती
कार्य सम्राट
अकोला विशाल बावस्कर,
एक मिनिट सर.
नगराध्यक्ष आदरणीय नामदेव बापू राऊत,
अकोला विशाल बावस्कर अकोला लाल पट्टी, शिवानंद
निवेदक
नगरसेवक रज्जाक भाई जारेकरी,
नत्ते बुलढाणा नीली पट्टी.
स्टेज निवेदक स्टेज स्टेज निवेदक
पंचायत समितीचे माजी सदस्य सन्माननीय अण्णासाहेब मोरे यांचं आगमन झालंय, हार्दिक स्वागत.
थांबा जरा व्हायचं. मॅट क्रमांक दोन वरती चॅलेंज होतं, ब्ल्यूचं चॅलेंज आहे. रेडनी टेकडाऊन करण्याचा प्रयत्न केलाय पण ग्रीपनी साठलेली आहे, फक्त ब्ल्यू टू कंट्रोल नाही आहे रेडचा, त्यामुळे फक्त ब्ल्यू टू चॅलेंज वन.
चालू कुस्तीनंतर महेश शिंदे वाशिम लाल कास्टोमध्ये या.
राम राम धायगुडे सातारा लालपेठ, अनिल कोकणे नाशिक जिल्हा निळेपेठ.
शिवाजी टकले पुणे जिल्हा निळा कास्टोमध्ये या.
माती आखाडा क्रमांक एक वर कुस्ती चालू झाली.
महेश शिंदे वाशिम लाल कास्टोम, शिवाजी टकले पुणे जिल्हा निळा कास्टोम.
जय सुर्वे पुणे शहर लालपेठ, साहिल मोरे मुंबई उपनगर निळेपेठ तयार व्हायचा पुढच्या कुस्तीसाठी. फीत बांधून तयार व्हायचा आहे पैलवान.